बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये लोकशाहीत प्रत्येकाला एक मताचा अधिकार जो दिलेला आहे, त्या मताच्या तलवारीनं सत्तेमध्ये ज्यांनी गर्व केला असे सत्ताधीश जे होते त्यांना त्या मताच्या तलवारीनं सत्तेच्या बाहेर करण्याचं काम जनतेने या देशातला केलेलं आहे. आणि जो कोणी माझ्यापेक्षा कोणी मोठा नाही, मीच या देशाचा सर्वेसर्वा, देश विकलं तरी चालेल, कोणी मला अडवणार नाही, अशी जी भावना होती त्याला पुन्हा संविधानाच्या अधिकाराप्रमाणे या देशाच्या जनतेला जो दिलेला मताचा अधिकार जो होता, या देशामध्ये जनतेपेक्षा कोणी मोठा नाही हे पुन्हा या लोकशाहीनं समजावून सांगितलेलं आहे. आणि म्हणून देशामधलं जे परिवर्तन आहे आणि त्याच्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राने, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राने जो चमत्कार केलेला आहे, महाराष्ट्रातल्या असंविधानिक सरकारला एक सबक दिलेला आहे की महाराष्ट्रामध्ये असंविधानिक व्यवस्था कधीही चालू शकत नाही, खोक्याची व्यवस्था या राज्यात कधीही चालू शकत नाही. हीच पुन्हा शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राने या ठिकाणी सत्तेमध्ये बसलेल्या जनतेला सबक दिलेला आहे हे आपण पाहतो आहे. त्यामुळे पुन्हा.